आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
लोधिवली ग्रामपंचायतवर भाजपचे सदानंद हंबीर, शिवसेनेच्या सरपंचाचे निर्णायक मत भाजपला मिळाल्याचे निष्पन्न. उपसरपंच पदाच्या निवडणुकीत नाट्यमय घडामोड. चौक परिसरातील ग्रुप ग्रामपंचायत लोधिवली उपसरपंच रेखा भुईकोट यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त जागा भरण्यासाठी तेरा डिसेंबर रोजी निवडणूक घेण्यात आली. तर निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भारती सचिन चालके तर भाजपाकडून सदानंद हंबीर यांचा अर्ज आल्याने गुप्त निवडणूक प्रक्रियेत दोन्ही उमेदवारांना बरोबर संख्याबळ मिळाल्यानंतर थेट सरपंच असलेल्या पूजा तवले यांना सरपंच या नात्याने डबल मतदान करण्याचा अधिकार असल्याने ठाकरे गटाच्या सरपंच असलेल्या पूजा तवले यांनी निर्णायक मत भाजपच्या सदानंद हंबीर यांना केलं. त्यामुळे या निवडणुकीत भाजपाचे सदानंद हंबीर उपसरपंचपदी विराजमान झाले. त्यामुळे सरपंचाचे मत बदलल्याचं निष्पन्न झाले. परंतु या निवडणुकीत ठाकरे गटाच्या सरपंचाने भाजपच्या उमेदवाराला मतदान केल्याने निष्ठावंत शिवसैनिकांनी संताप व्यक्त केलाय. या निकालानंतर शिवसेनेच्या निष्ठावंत शिवसैनिक सचिन चालके यांनी आपले मत मांडताना म्हणाले की, मी सर्वप्रथम शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करणाऱ्या सर्व सदस्यांचे आभार मानतो. तर आमचे काही सदस्य भाजपच्या वरिष्ठांना घाबरले, तसेच शिवसेनेच्या सरपंचाने भाजपला मतदान केल्याने या ठिकाणी आम्हाला पराभव सामोरं जावं लागले. तरी शिवसेना पक्ष कधी संपणार नसून येथील दादागिरी मोडीस काढण्यासाठी आम्ही सज्ज झालो असून आता या ठिकाणी मोठा संघर्ष सुरू होईल, असा इशारा सचिन चाळके यांनी दिलाय. तसेच शिवसेनेचे ग्रामपंचायत सदस्य समीर दळवी यांनीही आम्हाला पराभव स्वीकारावा लागला तो फक्त आणि फक्त धमकी आणि दबावामुळेच, तर शिवसेनेच्या सरपंचाने भाजपला मतदान केल्याने याचा मी जाहीर निषेध व्यक्त करीत असल्याचं सांगण्यात आलं.
त्याला अनपेक्षित कधीच नसतो. हा अनपेक्षित ज्यावेळी निकाल लागतो त्यावेळी ठरवला जातो, तो अनपेक्षित असतो. परंतु आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षांचे जे सार्थक उमेदवार बोलले तुम्ही, ते या ग्रामपंचायतीमध्ये, लोधिवली ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये आठ उमेदवार असताना आम्हाला आज हा पराभव जो स्वीकारावा लागला आहे तो फक्त आणि फक्त धमकी आणि दबावामुळे हा पराभव आम्हाला स्वीकारावा लागलेला आहे. आज जी विशेष सभा होती त्याच्यामध्ये आमचे एकूण सदस्य होते अकरा आणि सरपंच यांना दोन मतांचा अधिकार असतो ज्यावेळी समानता होते. सचिन चाळके यांची मिसेस सदस्य होती म्हणजे आहे, परंतु त्यांचं काही पराभव झालेला नाही आहे. सहा सहा मतं दोघांनाही पडलेली आहेत, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे सरपंच नितीन तवले यांची मिसेस पूजा तवले या असताना देखील शेवटचं मत त्यांनी ज्या दुसऱ्या पक्षाला टाकले ते एकदम घृणास्पद आहे आणि त्याचा मी माझे गावकरी आणि सर्व शिवसैनिक निषेध करतो.
धन्यवाद.
शिवसेनेच्या पक्षाव्यतिरिक्त अजून दुसऱ्या पक्षाचे सुद्धा जे निष्ठावंत का- सदस्य आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला आज या ठिकाणी मतदान केलेलं आहे. मी खरोखर त्या तिन्ही सदस्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचबरोबर माझ्यासोबत ज्या सद आपले शिवसेनेचे जे निष्ठावंत आहेत, मी निष्ठावंत शब्द इथं जाणून बुजून वापरतो, कारण की निष्ठावंत जे आहेत त्यांनी आज खरोखर माझ्या मिसेसला या ठिकाणी मतदान केलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, या ठिकाणी सहा सहा असा मतदान झालं असताना सरपंचाला दुसऱ्या मतदानाचा अधिकार असतो. आज इथे सरपंच हा जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा असताना त्या शिवसेनेच्या सरपंचाने आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उपसरपंचाला मतदान केलंय आणि आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उपसरपंच या ठिकाणी निवडून आलेला आहे. मला तुम्हाला पत्रकारांच्या माध्यमातून खरंच सांगायचं आहे की या चौक जिल्हा परिषदमध्ये खरोखर या ठिकाणी शिवसेनेला खंडार पडलेले आहे आणि कोणताही खंबीर नेतृत्व नाहीये. मनोहर भोईर असतील या ठिकाणचे आता आमचे आमदार किंवा जे शिवसेनेचे नेते, त्यांना मला खरोखर आवर्जून सांगायचे पोटतिडकीने, ही सगळी चाललेली दादागिरी भाईगिरी जर संपली नाही तर या ठिकाणी कालांतराने हा शिवसेना पक्ष संपल्याशिवाय राहणार नाही. आणि आज हा निकाल लागलेला आहे, हा खरोखर चुकीचा निकाल लागलेला आहे. जे निष्ठावंत होते ते आज माझ्यासोबत राहिलेले आहेत, त्या निष्ठावंतांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. जे बांडगुळं होती त्या बांडगुळाने रात्रीतून पैसे खाल्लेले आहेत, त्या बांडगुळाने ज्या धमकीबाजा फोनवरती घाबरलेले आहेत त्या बांडगुळांना माझं या ठिकाणी सांगणं आहे, का घाबरले तुम्ही? निष्ठावंत उद्धव बाळासाहेब ठाकरे तुम्ही शिवसैनिक होते, का घाबरले तुम्ही? कोण येतो, कोण पडलाय तो? तुम्हाला माझं सांगणं आहे, या ठिकाणी शिवसेना पक्ष हा कधीच संपलेला नाहीये. ज्या दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी मला मतदान केलेलं आहे, मी खरोखर त्या लोकांचा या ठिकाणी धन्यवाद मानतो. का त्यांना.